जड असतात. नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, आता गणपतीचे दिवस आहे आणि सर्वांच्या घरी बाप्पा आलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे आमचं हे जे घर आहे गावखडी गावातलं, तिथेही बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आपल्याला मी आमच्या बाप्पाचं दर्शन घडवून आणते. चला, ही पडवी आहे, पाहू शकता, ही आमची पडवी आहे. ही आहे ओटी आणि आम्ही इथे बाप्पाची स्थापना करतो ओटीवर. जवळून मी बाप्पाचं दर्शन घडवते आपल्याला. अश्विनी, काय विचार करते ग? <laughs> विचार काय करते? बाप्पा बघ कसे प्रसन्नपणे बसले. माझे बाबा असेपर्यंत हे घर कसं पूर्ण असं भरलेलं असायचं, आवाज असायचा, खूप आनंद असायचा या घरात. आणि बाबा नसल्यामुळे खूपच खूपच कमतरता भासते. काही घरामध्ये गौरी पण आलेली आहे, तर आपण एक दोन अशी घरं घेऊया, पाहूया, गौरीचं दर्शन घेऊया. आणि संध्याकाळी तर आपल्याला दिसणारच आहेत, कारण संध्याकाळी हा पूर्ण रस्ताच आहे आणि इथून सर्व अगदी तोडणकरवाडीपासून ते पूर्ण सुरकरवाडीपर्यंत, खाली समुद्रापर्यंत सर्व गौरींचं आपल्याला संध्याकाळी दर्शन होणार आहे. आत्ता जर गेलो आपण काही घरी तर कसं आपल्याला पूर्ण डेकोरेशन वगैरे पण पाहायला मिळतं ना. तर चला माझ्यासोबत जाऊया आपण. सगळीकडे आवाज बघ असा अगदी मस्त, हे घंटा वगैरे वाजवल्याचा आवाज येतोय सगळीकडे. पूजा चालू आहे लोकांची. या घरी बघूया, चल.
जेवण.
गावखडी भंडारवाडी म्हणजे आमच्या इथे गौरी अगदी मोजक्याच घरी येते, म्हणजे काही एक पाच सहा घरात येत असेल आणि बाकी सर्व बाप्पा अनंत चतुर्थीपर्यंत असतात.
ते लालपरी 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 आली की मी तिची शूटिंग घेते. मस्त धुरळा उडवून गेली बघ लालपरी कशी. पण पहिल्यांदा धुरळा उडायचा ना तेव्हा मस्त मातीचा सुगंध यायचा. आता कसं हे डांबरी रस्ते आहेत ना, लहानपणी माती मातीचे होते रस्ते. आणि मला इतकी मजा वाटायची ना की बस गेली ना एस टी बस की मी असा तो सुगंध मला आवडायचा. कुठून जायचं कुठून अशी?
संध्याकाळी चार वाजल्यापासून बाप्पा विसर्जनासाठी बाहेर काढतात आणि आता सुरुवात झाली होती बाप्पाच्या मिरवणुकीला. आमच्या गावखडी गावी एकूण बारा वाड्या आहेत आणि इतर वाड्यांमध्ये सुद्धा बाप्पा येत असतात आणि काही घरी गौरी येत असतात. आणि मला संध्याकाळच्या मिरवणुकीत इतर वाडीतील गौरी पाहायला मिळाल्या. मला शिवगणवाडी, सुतारवाडी येथील गौरी गणपती पाहायचे होते, म्हणून मी ब्राह्मणवाडीच्या इथून चालत आले मिरवणुकीमधून बाप्पा पाहायला. काही जण बाप्पाला कारमधून घेऊन जात होते, तर काही टेम्पोमधून, तर काही ट्रकमधून घेऊन जात होते.
चला, माणसं आहेत ना पण सगळे. आपल्याला पहिल्यांदा तिथल्या वाडीतलं गायला मिळालंय. यांच्या वाडीत आपल्याला पहिल्यांदाच गायला मिळतंय.
शिवगणवाडी आणि सुतारवाडी बाप्पाच्या मिरवणुकीत मला एक कुतूहल वाटलं की इथे चक्क महिलांनी बाप्पाला डोक्यावर घेतलं होतं. तुम्हाला माहितीच आहे की बाप्पाच्या मूर्त्या म्हणजे गावकडी गावात बहुतेक करून ह्या मातीच्याच असतात आणि त्या वजनाने अतिशय जड असतात. या महिलांनी साहस करून बाप्पाच्या मूर्त्या डोक्यावर घेतल्या होत्या.
पण बघूया आपण, भेटलं तर भेटलं ना.
एक वेगळंच स्मितहास्य या महिलांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. कुठेही या दमलेल्या थकलेल्या नव्हत्या दिसत.
खालून वर जाऊया आपण.
नको. म्हणजे या वाड्या सर्व इथे जातात, या या साईडला इकडे विसर्जन करतात. नको.
हे आमच्या गावखडी भंडारवाडीतील गणपती बाप्पा. आणि आमच्या इथे पद्धत आहे की अगदी सामूहिकपणे बाप्पाची आरती केली जाते आणि त्यानंतर बाप्पाचं विसर्जन केलं जातं. मी प्रत्येक वर्षी बाप्पाच्या विसर्जनाचे व्हिडिओज अपलोड करत असते यूट्यूबवर, पण प्रत्येक वेळी मला काहीतरी नवीन नवीन गोष्टी पाहावयास मिळतात.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी.
एका ह्याच्यात ठेव.
आमचा पण घे. सरळ घे, सरळ घे. हा, व्यवस्थित व्यवस्थित एकदम मस्त आहे ना?
हम्म, दिसतोय. मस्त आहे गणपती. बाकी जरा गौरी दाखव.
थांबा उभा. थांबा थांबा, तो फोटो काढ.
गणपती पण दिसले.
हा,
नाव
शिवगणवाडीचे ते बघ, ते बघ दिसतात.
एकटे एकटे पण येत आहेत ना लोक.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, नाही बघ, ते बघ.
दिसतंय. हा.
म्हणजे मगाशी जो आपण बघितले ना जाताना, तिकडून बहुतेक लोक डोक्यावरूनच घेऊन जातात.
हम्म. जेवण खाणं घेऊन जातात. कुठे विसर्जन?
नाही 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 नाही, ते गाडीवरून उतरून पण डोक्यावरून घेऊन जातात.
तर अशा पद्धतीने आज गावखडी गावी गौरी गणपती विसर्जन सोहळा मला पाहावयास मिळाला आणि
हे काय इथे पण चालले डोक्यावर.
ते बघ कसं नेतायत बघ.
मी तुमच्यासाठीही
बापरे.
हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे.
मोठे मोठे पण येतात.
तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर भेटूया पुन्हा, बाय.
हा ऋषभ आहे ना? हा, तो काय पाठ घेऊन येतोय?
कुठे?
होय.